जय ककय्या. संत ककय्या आर्थिक विकास महामंडळ मुंबई हे आपल्या समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ व्हावं, जेणेकरून आपल्याला अतिशय कमी दरामध्ये कमी व्याजानं आपल्याला कर्ज मिळेल आणि आपल्याला उद्योगधंदे करण्या इच्छिणाऱ्या तरुणांना त्याचा फायदा होईल. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आपला समाज एकत्रित होत आहे आणि धरणे आंदोलन आपण जे अठरा तारखेला ठेवलं होतं त्याऐवजी आता अठ्ठावीस तारखेला धरणे आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर ठेवलेलं आहे. तर सर्व समाज बांधवांनी अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येऊन सरकारच्या पुढे आपली एकजूट दाखवली पाहिजे आणि त्यासाठी ही महामंडळाची स्थापना करण्यासाठी आपल्याला अठ्ठावीस तारखेला म्हणजे एक दिवस अगोदर सत्तावीसला संपूर्ण महाराष्ट्रातनं वीरशैव ककय्या समाज सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व पब्लिक सर्व समाज बांधव त्या ठिकाणी जाणार आहे. तर यासाठी सर्वांनी या गोष्टीचा लक्ष देऊन ऐकावं आणि सर्वांच्या फायद्याचा हा प्रकार आहे, कारण अतिशय कमी व्याजदरामध्ये आपल्याला ते पैसे उपलब्ध होतील, जेणेकरून आपल्या समाजाची उन्नती करता येईल, उद्योगधंदे करता येईल. यासाठी संत ककय्या नावाचं आर्थिक विकास महामंडळ व्हावं यासाठी कार्यकर्ते समाज बांधव गेल्या तीन वर्षापासून झटपट झटत आहे आणि योग्य ती दिशा मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांना आणि समाज कल्याण मंत्र्यांना भेटलेले आहे आणि अतिशय मोठ्या संख्येने आपल्याला अठ्ठावीस तारखेला एकत्र आझाद मैदान मुंबईला एकत्र जमायचं आहे. यासाठी सर्वांनी नोंद घ्यावी आणि अठ्ठावीस.
नाही, व्हिडिओ बंद करा.